चला तर आज आपण बनवूया भोगीची भाजी. आज भोगी आहे, त्याच्यासाठी मी भाजी घेतलेली आहे, वटाणा घेतलेला आहे, वटाणा घेतलेला आहे. चला आज बनवूया आपण भोगीची भाजी. आज भोगी आहे, त्याच्यासाठी आपण भाजी घेतलेली आहे. इथे वटाणा घेतलेला आहे, पावटा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, शेंग घेतलेली आहे, हरभरा घेतलेला आहे, हरभरा घेतलेला आहे, तूर घेतलेली आहे आणि भुईमुग घेतलेला आहे, वांगे घेतलेले आहेत आणि हा घेवडा घेतलेला आहे. चला तर आपण आता ही कापून घेऊया. चला आता आपण भोगीची भाजी टाकूया शिजायला. कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि हा कढीपत्ता जिरं टाकलेलं आहे. चला आता जिरं राई टाकलेली आहे आणि आता आपण हा कांदा टाकणार आहोत. कांदा टाकलेला आहे. मस्त कांदा. चला कांदा आपला चांगला लालसर कलर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटर पण आता मस्त परतवायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकून देऊया. आता भाजी टाकलेली आहे आपली. मस्त 5 मिनटं भाजी शिजेपर्यंत आपण त्याला भाजीला झाकण लावूया. चला आता त्याला 5 मिनटं झाकण लावून ठेवूया. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे आणि हा नारळ घेतलेला आहे. थोडासा जिरा घ्यायचा आहे, जिरा घेतलेला आहे चिमूटभर आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि हा किचन किंग मसाला घेतलेला आहे, गरम मसाला. चला तर आपण हिरवाच वाटण करायचं आहे. चला तर आता आपण बघूया. मस्त परतवलेली आहे भाजी आता. आता आपण हा हिरवा वाटण केलेला आहे तो टाकून देऊया.
आणि मस्त चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि त्याला एकजीव. चला तर आता आपली भाजी आपली एकजीव करून घेतलेली आहे भाजीला. तर आता झाकण लावून आपण 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. चला तर आता आपण बघूया कशी झाली भाजी आपली. वाव, मस्त भोगीची भाजी तयार झालेली आहे. अशी भोगीची भाजी तुम्ही पण करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपली भोगीची भाजी तयार आहे खाण्यासाठी. चला तर मग आपण आता गॅस बंद करूया. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करून पटकन बटन दाबून टाका. मस्त अशी भोगीची भाजी तयार झालेली आहे भन्नाट.